मागच्या कथेमध्ये आपण वशिष्ठ ऋषींनी संध्येला तपश्चर्याबद्दल माहिती देऊन ते अंतर्भात पावले आणि संध्येने चार युग तपश्चर्या केल्यानंतर भगवान श्री शिवशंकर संध्येला प्रसन्न झाल्यानंतर ती ज्या स्वरूपामध्ये भगवान श्री शिवशंकर यांची तपश्चर्या करत होती त्या रूपामध्ये बाबा भोले भंडारी यांना तिला दर्शन दिल्यानंतर ती शांत आणि प्रसन्नमुख राहून तिला आनंदी आनंद झाल्यानंतर ती मनोमन विचार करत होती, मी भगवान शंकर यांच्यासोबत संवाद कसा करू, यांची स्तुती कशी करू. म्हणून तिने परत चिंतामग्न होऊन डोळे मिटल्यानंतर भक्तांच्या हृदयातील भाव भोले भंडारी यांनी ओळखल्यानंतर शिवजींनी संध्येच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि तिला दिव्य ज्ञान, दिव्य दृष्टी, दिव्य वाणी दिल्यानंतर संध्येला भोले भंडारी यांची स्तुती करणे शक्य झाल्यामुळे ती म्हणते, हे शंभो महादेवा, हे भोलेनाथ, हे निराकार, हे ज्ञानाच्या पलीकडच्या असणाऱ्या देवा, हे लोकाची निर्मिती करणाऱ्या निर्गुण निराकार ज्ञानगम्य आणि समस्त योगीजन ज्यांचे आपल्या हृदयामध्ये ध्यान करतात, हे भोलेनाथ, तुम्हाला माझा नमस्कार असो. ज्यांच्यापासून ब्रह्म, विष्णू, महेश आणि रुद्र निर्माण झालेले आहेत, हे भोलेनाथ, तुम्हाला माझा नमस्कार असो. ज्यांच्यापासून सर्व जग उत्पन्न झालेले आहे, ज्यांना आधी मध्य अंत नाही, जे मन आणि वाणीचा विषय नाहीत, अशा तुमची मी कशी स्तुती करू? ब्रह्मादी श्रेष्ठ देवता आणि महान तपस्वी ऋषीमुनी हेही ज्यांच्या गुणाचे वर्णन करू शकत नाहीत, अशा भोलेनाथा मी तुमचे वर्णन कसे करू? मी मूढ अज्ञानी आहे. मला जमली तशी सेवा आराधना मी तुम्हाला अर्पण केलेली आहे. वारंवार तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, संध्येची अशी स्तुती पाहून भोले भंडारी यांना एकदम आनंद होऊन ते संध्येला सांगतात, हे भद्रे, तुझ्या तपश्चर्येने मी फार प्रसन्न झाले आहे. तुझ्या प्रार्थनेमुळे तू जे माझे स्तवन केले आहेस त्यामुळे मी अतिशय संतुष्ट असून तू धन्य आहेस, तुझे कल्याण असो. या समयी तुझ्या मनामध्ये जी इच्छा असेल तो वर माग, मी पूर्ण करीन. महेश्वराचे बोलणे ऐकून संध्येला एकदम आनंद झाला. तिने बाबा भोले भंडारी यांना पुन्हा एकदा नमस्कार करून ती म्हणाली, हे देवा, हे महाप्रभू, माझ्याकडून जे पूर्वी पाप घडलेले आहे माझ्या सौंदर्यामुळे माझे वडील आणि माझे भाऊ ते माझ्या सौंदर्याकडे पाहून कामपीडित होऊन लज्जित झाले होते. ते पापार्चन माझ्यापासून घडल्यामुळे त्या पूर्वीच्या पापापासून मी शुद्ध झाले असेल तर एवढेच माझे सांगणे आहे की ब्रह्मांडामध्ये कोणत्याही स्थानी जी प्राणीसृष्टी आहे तीत उत्पन्न झालेला कोणताही प्राणी जन्मल्याबरोबर कामभावाने युक्त होऊ नये. माझे पती सुहृदय आणि मित्राप्रमाणे वागणारे असावेत, ते अधिक कामासक्त नसावेत. माझी सकाम दृष्टी माझे पती व्यतिरिक्त अन्यत्र कोठेही न पडो. माझे पतीशिवाय जो कोणी पुरुष माझ्याकडे काम भावनेने पाहिल तो नपुंसक हो. महान तपस्विनी आणि परमपतिव्रता अशी माझी स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही लोकांमध्ये ख्याती व्हावी, एवढी मागणी संध्येने भोले भंडारी यांच्याकडे केल्यानंतर भोले भंडारी एकदम प्रसन्न होऊन संदेश म्हणतात, हे शुभप्राज्ञे, तू अगदी निष्पाप आहेस, तू काहीही पाप केलेले नाहीस, तू शुद्ध आहेस. मी तुला तुझ्या इच्छानुसार वर देत आहे. यापुढे या ब्रह्मांडामध्ये कोणत्याही ठिकाणी जे प्राणी असतील त्या प्राण्यांच्या जीवनामध्ये शैशव, कौमार्य, यौवन आणि वार्धक्य. बालरूप, कौमार्य, तारुण्य आणि वार्धक्य अशा चार अवस्था असतील. शैशव आणि कौमार्य असेपर्यंत जो कोणी जीव जन्माला असेल त्याच्यामध्ये कामभावना निर्माण होणार नाही. तिसरी अवस्था यवन प्राप्त झाल्यानंतरच देहधारी जीव काम वासनेने <coughs> युक्त होईल. काही जीव दुसऱ्या अवस्थेच्या अंतिम चरणात सकाम होतील, तुझ्या तपश्चर्याच्या प्रभावाने युक्त होतील. ही मी मर्यादा निर्धारित केली असून तू परमसती होशील. तिन्ही लोकांमध्ये तुझ्यासारखी कोणीही स्त्री नसेल आणि तुझ्याकडे जो कोणी पुरुष तुझ्या पती व्यतिरिक्त काम भावनेने पाहिल तो तात्काळ नपुंसक होईल आणि दुर्बल होईल. तुला तुझ्या मनाप्रमाणे अपेक्षित पती मिळेल, तो महान तपस्वी असेल.